आमच्याकडे अशी भरपूर शेती आहे, पण शेतीमधून हा पहिला मला एक प्रयोग दिसून राहिला. आजपर्यंतही असं झालेलं नाही. माझी 110% शेंग तुरीवर वाढलेली आहे, भरपूर माल आहे, पण माझी तूर अजूनही जिवंत आहे. हा माझा पहिला प्रयोग माझ्या जीवनातला, अजून पाहिलं नाही माझ्या वडिलापासूनही नाही. आमच्या चौघाई भाती 100 एकर जमीन आहे, आम्ही खूप शेती करतो, आम्ही तज्ज्ञ कास्तकार आहे, पण जीवनात या तुरीसारखा मी प्लाट आजपर्यंतही पाहिला नाही.
म्हणजे हे माल अजून वाढूनही झाड हिरवं आहे.
हो, हिरो आहे, आपले कृषी केंद्र चांदूर रेल्वे त्याचीच एक पुण्य आहे.
बरोबर आहे.
अमित भाऊ राजनेकर त्यांनी हा पहिल्यापासून मला प्रयोग केलेला आहे का आपण बघू काय होते. तर याच्यामध्ये मी 110% सक्सेस झालं, फुल झालेला आहो. अशी तूर मी आजहीपर्यंत आली नाही, उद्या येणार तुम्ही आहे तर तो काही विषय नाही. तर याची आपण ठरलेला आहे की हाच पलाट मी अमित भाऊ राजनेकडे दिला, आपले कृषी केंद्राकडे दिला की याची आपण छटाई करू, हा माल बाजूनं काढू, परत याचा प्रयोग करू, याच्यापेक्षा जास्त होण्याची गॅरंटी आपले कृषी केंद्र चांदूर रेल्वेनं मला खात्रीनं आत्मविश्वास दिलेला आहे.
तर आपण याला फळधड नक्कीच घेणार आता.
घेणार म्हणजे घेणार, तुमचं सहकार्य असल्यावर तर 100% घेणार. तसाच मी तुम्हाला संत्राचा प्रयोग तुम्हीच पण मी दिलेला तुम्हाला ॲटम आहे, तुरीचा प्लाट पण तुम्हाला दिलेला आहे. लोक कास्तकार हे बघायला आले पाहिजे का यांनी बा तुरीवर तूर कशी का डबल घेतली, बा झाड तर एक आहे. पण हा प्रयोग जनतेपर्यंत पोहोचण्याची तयारी करू आपण. सर, हर कास्तकारांनी याला शेअर करा, जास्तीत जास्त आपले कृषी केंद्र चांदूरला जाऊन भेटा, चांगले तिथं आपल्याला मार्गदर्शन करणारे अमित भाऊ राजनेकर आहे, खूप विद्वान माणूस आहे, तुमच्या शेतापर्यंत येऊन तुम्हाला मार्गदर्शन करेल. तसाच मी हा प्रयोग जनतेसाठी कास्तकारासाठी मी आज हा उपलब्ध करणार आहे. माल काढून डबल माल घेणे. रामकृष्ण हरी बाबा, धन्यवाद.